Friends, welcome to you in our YouTube channel englishspeakingcourseshiroda, and I am Namrata Kudav, and today we are going to learn here one new tense, present perfect tense. Okay, आज आपण बघणार आहोत present perfect tense म्हणजे पूर्ण वर्तमान काळ. आता हा टेन्स ओळखायचा कसा? तर एखादी क्रिया वर्तमान काळात पूर्ण झालेली आहे, म्हणजे रिसेंटली ती क्रिया पूर्ण झालेली आहे, त्यावेळी ते वाक्य present perfect tense मध्ये जातं, म्हणजे पूर्ण वर्तमान काळात जातं. आता ही वाक्य येतात कशी? मग अशी येतात बघा, मी अभ्यास पूर्ण केलेला आहे. ओके, तिने स्पर्धेत भाग घेतलेला आहे. या ठिकाणी टाइम दर्शवलेला नसतो, पण ती क्रिया पूर्ण झालेली आहे. मग ती काल असू शकते, आज सकाळी असू शकते, ओके, आज दुपारी असू शकते, 2 तासापूर्वी असू शकते. मग आता ही वाक्य ओळखण्यासाठी मराठी वाक्याच्या शेवटी क्रियापदाला लेला आहे, लेली आहे, लेले आहोत, लेलो आहोत यांचा वापर केला जातो. ओके, आयडेंटिफिकेशनसाठी तुम्हाला समजण्यासाठी या ठिकाणी मी लिहून दिलेलं आहे बघा, लेला आहे, लेली आहे, लेले आहेत, लेलो आहोत यांचा वापर केला जातो. म्हणजे ती पोहोचलेली आहे, तो घरी गेलेला आहे, आम्ही आलेलो आहोत, त्यांनी विचारलेले आहेत. मग ही वाक्य ओळखण्यासाठी ती क्रिया वर्तमान काळात पूर्ण झालेली आहे असा काय होतो त्याचा अर्थ होतो. मग ही वाक्य ओळखण्यासाठी मी या ठिकाणी तुम्हाला क्रियापदाला यांचा वापर केला जातो. तर काय करा, ते तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या, कारण ज्यावेळी तुम्हाला अशी वाक्य म्हणजे present perfect tense मध्ये सोडवायचं झालं तर तुम्हाला कळली पाहिजे की या टेन्समध्ये, या टाइप्समध्ये वाक्य कशी येतात. ओके, पुन्हा एकदा सांगते, ही क्रिया वर्तमान काळात पूर्ण झालेली आहे असं काय होतो, जर असं जर उल्लेख असेल त्यावेळी ते वाक्य present perfect tense मध्ये जातं. ओके, आता हे वाक्य सोडवण्यासाठी या ठिकाणी फॉर्म्युला दिलेला आहे बघा, सूत्र दिलेलं आहे. पहिले सब्जेक्ट म्हणजे कर्ता, त्यानंतर हॅव किंवा हॅजचा वापर करायचा, प्लस क्रियापदाचा third form plus object. Okay, subject म्हणजे कर्ता, सब्जेक्ट तुम्हाला माहितीच आहे, I, he, she, we, they, you, it, name. त्यानंतर हॅव किंवा हॅजचा वापर करायचा. आता हॅवचा वापर कुठे करायचा आणि हॅजचा वापर कुठे करायचा, तर मी तुम्हाला फर्स्ट व्हिडिओमध्ये सुद्धा दिलेला आहे आणि आता या ठिकाणी लिहून दिलेलं आहे बघा. आय असेल तर आयला हॅवचा वापर केला जातो, त्यानंतर we, they, you असेल तरी सुद्धा हॅवचा वापर केला जातो, आणि ही, शी, नेम, it असेल त्यावेळी हॅजचा वापर केला जातो. ओके, आणि त्यानंतर वर्बचं थर्ड फॉर्म, आता हे खूप इम्पॉर्टंट आहे, क्रियापदाचा थर्ड फॉर्मचा यूज करायचा. म्हणजे कमचं थर्ड फॉर्म काय होतं, कम. गोचं काय होतं, गॉन. ब्रिंगचं ब्रॉट, गिव्हचं गिवन, स्पीकचं स्पोकन, थ्रोचं थ्रोन, कॅचचं कॉट. ओके, मग ही वर्बची थर्ड फॉर्म्स आहेत, ते तुम्ही काय करा, लर्न करा. आता वर्बचे थर्ड फॉर्म्स तुमच्याकडे असणं आणि तुम्ही पाठ करणं, तुम्हाला माहीत असणं खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे go, went, gone, throw, threw, thrown, speak, spoke, spoken, give, gave, given, bring, brought, brought. Okay, मग त्यामध्ये मी तुम्हाला हे तीनही फॉर्म सांगितलेले आहे, फर्स्ट, सेकंड, थर्ड. मग त्यासाठी या ठिकाणी वर्बचा थर्ड फॉर्मचा वापर केला जातो. त्यामुळे ही काय करा, तुम्ही व्यवस्थित लर्न करा, कारण या ठिकाणी ज्यावेळी तुम्ही प्रेझेंट परफेक्टचे वाक्य सोडवणार आहात त्यावेळी ही वर्बची थर्ड फॉर्म काय होणार आहे, या ठिकाणी त्यांचा वापर केला जाणार आहे. ओके, आता या टेन्सला आपण 7 नंबर दिलेला आहे. हा टेन्स आहे 7 नंबर मध्ये येतो आणि आज आपण त्यामध्ये positive होकारार्थी वाक्य बघणार आहोत. ओके, तुम्हाला सांगितलेलं आहे बघा, फॉर्म्युला आहे तो तुम्ही लिहून घ्या आणि जस जशी तुम्ही वाक्य सोडवाल तस तसा फॉर्म्युला तुमच्या काय होणार आहे, फिट म्हणजे डोक्यात बसणार आहे आणि त्यावर खूप वाक्य सोडवणंही काय आहे, तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. मग या ठिकाणी तुम्हाला आयडेंटिफिकेशनसाठी दिलेलं आहे बघा काय काय, म्हणजे त्या ठिकाणी वाक्याच्या शेवटी व्हर्बला कशाचा वापर केला जातो ते. मी घरी पोहोचलेलो आहे, तिने उत्तर दिलेले आहे, त्यांनी सिनेमा बघितलेला आहे, मी मेसेज पाठवलेला आहे. ओके, लेला आहे हे डोक्यात ठेवा. आणि हे पण आय असेल तर आयला have, we, they, you ला have, he, she, name, इटला हॅजचा वापर केला जातो. ओके, तर हे तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यावर आपण आता वाक्य सोडवणार आहोत, होकारार्थी वाक्य, positive वाक्य सोडवणार आहोत. तर ती आपण काय करूया, सॉल्व्ह करायला घेऊया. तर या ठिकाणी बघा present perfect tense मध्ये positive वाक्य दिलेली आहेत, होकारार्थी वाक्य दिलेली आहेत आणि आपल्याला ती वाक्य काय करायची आहे, सॉल्व्ह करायची आहे. मग आता ही वाक्य सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला फॉर्म्युला दिलेला आहे बघा, सब्जेक्ट म्हणजे कर्ता प्लस have किंवा हॅज प्लस वर्बचं थर्ड फॉर्म, क्रियापदाचं तिसरं रूप प्लस ऑब्जेक्ट. आता क्रियापदाचे थर्ड फॉर्म्स काय येतात हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे मगाशी. आणि आता आपण काय करणार आहोत, ही वाक्य सॉल्व्ह करणार आहोत. आता ही वाक्य ओळखण्यासाठी म्हणजे हीच वाक्य परफेक्ट प्रेझेंट टेन्स म्हणजे present perfect tense मध्येच आहेत, पूर्ण वर्तमान काळातच आहेत. ही वाक्य कशी ओळखायची तर मी तुम्हाला या ठिकाणी मगाशी पण लिहून दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. लेला आहे वाक्याच्या शेवटी क्रियापदाला लेला आहे, लेली आहे, लेलो आहोत, लेले आहेत यांचा वापर केला जातो. म्हणजे काय, तर ती क्रिया वर्तमान काळात पूर्ण झालेली आहे. म्हणजे तो बोललेला आहे, तिने उत्तर दिलेले आहे, तिने चौकशी केलेली आहे, ती घरी पोहोचलेली आहे. म्हणजे वाक्याच्या शेवटी बघा लेला आहेचा वापर केलेला आहे. ओके, म्हणजे ती क्रिया रिसेंटली वर्तमान काळात पूर्ण झालेली आहे. कधी झाली हे आपण सांगू शकत नाही, पण ती पूर्ण झालेली आहे. ओके, तर या ठिकाणी बघा ही जी वाक्य आहे त्या वाक्यांच्या शेवटी क्रियापदाला म्हणजे त्याने खेळणं घेतलेलं आहे. आता या ठिकाणी व्हर्ब काय बघा, तर या ठिकाणी आहेच्या अगोदर असतं त्याला आपण काय बोलतो, व्हर्ब म्हणजे क्रियापद. तर आपण लिहूया आहेच्या अगोदर जो शब्द दिसतोय तुम्हाला ना त्याला काय बोलतात, व्हर्ब म्हणजे क्रियापदाचं या ठिकाणी थर्ड फॉर्म येणार. ओके, क्रियापदाचं तिसरं रूप. ओके, मगाशी मी तुम्हाला सांगितलेलं आहे क्रियापदाचं थर्ड फॉर्म काय येतं ते.
आता बघा, पहिलं वाक्य बघा, त्याने खेळणं घेतलेलं आहे. ओके, त्याने खेळणं घेतलेलं आहे. मग पहिले सब्जेक्ट. आता बघा, फॉर्म्युला काय? सब्जेक्ट म्हणजे कर्ता. आता कर्ता काय आहे? वाक्याच्या सुरुवातीला असतो. कर्ता काय? त्याने. त्याने म्हणजे काय येणार? ही. ही नंतर काय येणार बघा, हिला हॅव किंवा हॅज. मग अशी मी तुम्हाला लिहून दिलेलं होतं, हॅव किंवा हॅज पैकी काय वापरायचं. आता ही आहे, मग ही आहे सब्जेक्ट. मग हिला काय येतं? हॅजचा वापर केला जातो. तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता, लिहून दिलेलं आहे he has. त्यानंतर व्हर्बचं थर्ड फॉर्म. आता क्रियापद काय बघा, आहेच्या अगोदर असतं ते व्हर्ब. काय घेतलेलं. घेतलेलं म्हणजे काय? टेकन. ओके, टेकचं थर्ड फॉर्म काय? टेकन. टेक, टूक, टेकन. मग he has taken, पुढे काय? आणि ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. काय राहिलं? खेळणं म्हणजे काय? Toy. He has taken a toy. Okay, he has taken a toy, full stop. त्याने खेळणं घेतलेलं आहे. He has taken a toy. Okay, त्यानंतर पुढे बघा, पहिलं वाक्य समजलं. हिला हॅजचा वापर केला जातो, have has पैकी. मग ही सब्जेक्ट नंतर हॅज नंतर वर्ब थर्ड. तर वर्ब आहेच्या अगोदर असतं ते वर्ब. आता वर्ब काय बघा, घेतलेलं. घेतलेलं म्हणजे टेकन, म्हणजे टेकचं third form, take, took, taken. Taken हे थर्ड फॉर्म आहे. टेकन आणि ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट काय आहे? खेळणं. खेळणं म्हणजे काय? अ टॉय. ओके, पुढे बघा, राहुलने घड्याळ आणलेलं आहे. ओके, राहुलने घड्याळ आणलेलं आहे म्हणजे काय? आणलेलं आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही अंडरलाईन करा. या ठिकाणी सगळ्यांना लेला आहे, लेली आहे, लेलो आहे त्यांचा वापर केलेला आहे. म्हणजे सब्जेक्ट नंतर, सॉरी, सब्जेक्टनुसार म्हणजे कर्त्यानुसार क्रियापद काय झालेलं आहे? चेंज झालेलं आहे. लेला आहे, लेला आहे, लेली आहे, लेले आहे. ओके, म्हणजे जसं मी तुम्हाला या ठिकाणी लिहून दिलं तसं तुम्हाला या ठिकाणी दिसतंय बघा व्हर्बला. राहुलने घड्याळ आणलेलं आहे म्हणजे पहिलं बघा काय येणार? पहिले सब्जेक्ट म्हणजे कर्ता काय येणार? राहुल. राहुल नेम, राहुल. राहुल नंतर काय येणार बघा, राहुलने घड्याळ आणलेले. राहुल नंतर राहुल हे नेम आहे, मग नेमला have has पैकी काय वापरायचं आहे? सब्जेक्ट नंतर हॅव किंवा हॅज येतं. मग राहुल हे नेम आहे, मग नेमला काय येतं? Have has पैकी Rahul has. Okay, Rahul has नंतर वर्बचं थर्ड फॉर्म. आणलेलं म्हणजे काय येणार? ब्रॉट. ब्रिंगचं थर्ड फॉर्म काय? ब्रॉट. आणले म्हणजे काय? ब्रॉट येतं. क्रियापदाचं थर्ड फॉर्म वापरायचं आहे. Have has नंतर काय दिलं फॉर्म्युलामध्ये? वर्ब, म्हणजे वर्बचं थर्ड फॉर्म. मग राहुल हॅज ब्रॉट आणि ऑब्जेक्ट काय आहे? घड्याळ. घड्याळ म्हणजे काय? Watch. Rahul has brought a watch. Okay, Rahul has brought a watch. समजलं? Rahul has brought a watch. पहिले सब्जेक्ट नंतर हॅव किंवा हॅज पैकी हॅज येतं नेमला. राहुल हे नेम आहे म्हणून हॅज येणार. नंतर ब्रॉट, आणले म्हणजे ब्रॉट आणि ऑब्जेक्ट अ वॉच, घड्याळ. पुढे बघा, तिने याविषयी विचार केलेला आहे. वाक्याच्या शेवटी बघा, लेला आहे. ओके, म्हणजे ती क्रिया पूर्ण झालेली आहे. आता विचार केला हे काय आहे? व्हर्ब आहे, म्हणजे क्रियापद आहे. तुम्ही करणे वेगळं घ्या, विचार वेगळं घ्या, असं नाही घ्यायचं. तर विचार करणे हे काय? जॉईंट व्हर्ब आहे. ओके, मग लेला आहे लागलं शेवटी बघा, तिने विचार केलेला आहे. मग पहिले सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजे कर्ता. तिने काय आहे? तिने म्हणजे शी.
शी नंतर काय येणार बघा? हॅव किंवा हॅज. तर शीला काय येतं? Have has पैकी शीला हॅजचा वापर केला जातो. मग शी हॅज नंतर काय आहे बघा? वर्बचं थर्ड फॉर्म. क्रियापद काय? विचार करणे. विचार करणे म्हणजे काय? थॉट. ओके. थिंकचं थर्ड फॉर्म काय? Thought. Think, thought, thought. Okay. विचार केला म्हणजे विचार करणे, thought, THOUGHT. Okay. She has thought आणि याविषयी, याविषयी म्हणजे ऑब्जेक्ट आहे. मग she has thought about this. Okay, she has thought about this. याविषयी म्हणजे हे ऑब्जेक्ट आहे. मग she has thought about this. समजलं? विचार करणे हे म्हणजे वर्ब, मग थॉट आणि याविषयी म्हणजे अबाउट दिस. नेक्स्ट, अस्मिताने परीक्षा दिलेली आहे. मग कसं येणार? पहिले सब्जेक्ट, कर्ता. सब्जेक्ट काय? अस्मिता. अस्मिता हे नेम आहे. अस्मिता, अस्मिता. पुढे काय येणार? अस्मिता हे नेम आहे. मग नेमला have has पैकी काय येतं? हॅज. मग अस्मिता हॅज आणि वर्ब थर्ड. ओके. क्रियापद काय बघा? दिलेली. देणे म्हणजे काय? गिव्ह. मग गिव्हचं थर्ड फॉर्म काय येतं या ठिकाणी? गिवन. ओके. दिलेली म्हणजे काय? वर्ब आहे. मग वर्बचं third form given. Asmita has given आणि पुढे काय? परीक्षा. परीक्षा म्हणजे exam. Asmita has given an exam. आता या ठिकाणी एनचा वापर केलेला आहे. मग हे आर्टिकल ए एन the याचा वापर कुठे करायचा? तर आर्टिकल वापरच्या पुढच्या लेटरची सुरुवात स्वराने झाली, A E I O U यातील स्वराने झाली, त्यावेळी त्याच्या अगोदर एनचा वापर केला जातो. ए एन the article यावर मी एक नवीन व्हिडिओ काढणार आहे, पण तोपर्यंत तुम्ही हे समजून घ्या. या अक्षराची सुरुवात, आर्टिकलच्या पुढच्या अक्षराची सुरुवात, पुढच्या लेटरची सुरुवात, सॉरी, A E I O U या स्वराने झाली तर त्यावेळी एनचा वापर केला जातो त्या अगोदर. Okay. Asmita has verb third given an exam. त्यांनी आईस्क्रीम खाल्लेलं आहे. हे वाक्य कसं येणार बघा. पहिले सब्जेक्ट. सब्जेक्ट काय करतात? त्यांनी म्हणजे काय येणार? दे. दे सब्जेक्ट आहे. आता देला हॅव किंवा हॅज पैकी काय येतं? देला हॅवचा वापर केला जातो. मग they have आणि वर्ब थर्ड, खाल्लेलं म्हणजे काय? Eaten. They have eaten an ice cream. Okay. They have eaten an ice cream. Ice cream सुद्धा A E I O U म्हणजे हे बघा, तुम्हाला लिहून देते मी. दे नंतर देला have, they have नंतर इटन, वर्बचं थर्ड फॉर्म खाल्लेलं म्हणजे इटन, it, eight, eaten. इटचं third form काय? Eaten. They have eaten an ice cream. Okay, ice cream. कारण या ठिकाणी I A E I O U यापैकी आय आलेला आहे, त्यामुळे एनचा वापर केला गेलेला आहे. ओके. त्यावर मी एक नवीन व्हिडिओ काढणार आहे, पण तोपर्यंत तुम्ही हे समजून घ्या. म्हणजे A E I O U यातील कोणत्याही एका स्वराने सुरुवात झाली तर त्याच्या अगोदरचं काय लेटर म्हणजे सॉरी आर्टिकल एनचा वापर केला जातो. ओके. तर ही अशा प्रकारे वाक्य सोडवलेली आहेत बघा. present perfect tense, पूर्ण वर्तमान काळामध्ये फॉर्म्युला तुम्हाला लिहून दिलेला आहे. सब्जेक्ट प्लस have किंवा हॅज प्लस वर्बचं थर्ड फॉर्म प्लस ऑब्जेक्ट. आणि ही वाक्य ओळखण्यासाठी या ठिकाणी दिलेलं आहे, लेला आहेचा वापर केला जातो, म्हणजे ती क्रिया वर्तमान काळात पूर्ण झालेली आहे, रिसेंटली कंप्लीट झालेली आहे, त्यावेळी ते वाक्य प्रेझेंट परफेक्ट मध्ये जातं, म्हणजे पूर्ण वर्तमान काळामध्ये जातं. आणि त्याला आपण नंबर किती टाकला बघा, 7 नंबर टाकलेला आहे.
ओके, 7 नंबर टाकलेला आहे आणि ही सगळी वाक्य positive आहे. ही वाक्य तुम्ही लिहून घ्या. पुन्हा एकदा जर बघा, आपण वाचूया. त्याने खेळणं घेतलेलं आहे. He has, हिला हॅजचा वापर केला जातो. हे हॅव किंवा हॅजचा वापर कुठे केला जातो हे तुम्ही महत्वाची गोष्ट लर्न करा, कारण ते खूप इम्पॉर्टंट आहे. He has घेतलेलं म्हणजे टेकन अ टॉय. ओके, राहुलने घड्याळ आणलेलं आहे. Rahul has brought a watch. तिने याविषयी विचार केलेला आहे. मग कसं येणार? शी हॅज, विचार करणे म्हणजे thought. She has thought about this. अस्मिताने परीक्षा दिलेली आहे. Asmita has given an exam. त्यांनी आईस्क्रीम खाल्लेलं आहे. They have eaten an ice cream. Okay, तर महत्वाची गोष्ट काय की हॅव हॅजचा वापर कुठे करायचा हे तुम्ही समजून घ्या, हे पाठांतर करा, कारण ते खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, आणि ही वाक्य तुम्ही लिहून घ्या. यावर आपण निगेटिव्ह वाक्य काय करणार आहोत, बघणार आहोत. तर आपण हीच वाक्य काय करूया, निगेटिव्ह फॉर्म मध्ये सॉल्व्ह करूया. ओके.